नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजची व्हिडिओ एकदम स्पेशल असणार आहे, कारण का आपण जाणार आहोत मथुरच्या गोट्यावरती मथुरला बघायला. तर दादाच्या फार्म हाऊसवरतीच आहे. तर बघूया आपल्याला तिथे बघायला भेटतं का मथुर. तर घाटावरती मथुरची कामगिरी तुम्हाला माहिती आहे, सलग 3 मैदानामध्ये गुलाल घेतलेला आहे आणि मथुर म्हणजे एकदम भारी पळायला लागला, आधीपेक्षा जास्त आणखी जोर लावायला लागला आहे. तर बघूया शुभम दादा असला ना तिथं ते त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू, नाहीतर तुम्हाला मथुर दाखवतो आणि नाही झालं तर फोटोच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, हाली सध्या बघत असाल की मी खूप कमी व्हिडिओज बनवतो, कारण का आणि गोठ्याच्या स्पेशली गोठ्याच्या व्हिडिओ खूप कमी बनवतो, कारण की बऱ्याचदा असं होतं की कमेंट सेक्शनमध्ये नंदीना हेट देण्याचं चालू आहे, तर मला पण ते कुठेतरी आवडत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, कोणते पण नंदी असा असू द्या, आपण एकमेकाला प्रेम द्या. कमीत कमी चांगलं नाही बोलता आलं ना तरी वाईट तरी बोलू नका. अशाने मी पण डिमोटिवेट होतोय आणि इतर लोकं पण बोलतात काय तुझ्या कमेंट सेक्शनमध्ये अशा अशा गोष्टी चालू असतात. तर मित्रांनो, मी सहसा जास्त बघत नाही आता कमेंट्स, हेच कारण आहे. तर प्लीज असं काही करू नका आणि आपले जे नंदी आहेत ना, ज्यांच्यावर आपण प्रेम करतो ना, त्यांनाच प्रेम द्या, बाकीच्यांना हेट देऊ नका. तर चला आता भेटतो तुम्हाला सरळ गोठ्यावरती. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे पोहोचलेलो फार्म हाऊसवरती आणि बघण्यासाठी सगळीच जण एक्सायटेड आहे. समोरच आहे अखंड महाराष्ट्राचं काळीज, म्हणजेच आपला बिनजोडचा बादशाह मथुर 1001. पाठीवरती बघा, सलग 3 मैदानामध्ये 3 गुलाल, म्हणजे आता तुम्ही स्पीडचा अंदाज लावू शकता की मथुरला किती जास्त स्पीड वाढला आहे आणखी, आणि फिटनेस पण एकदम भारी झालेली आहे. तर काळीज मथुर 1001 तुमच्या समोरच आहे. नजर बघा कशी वागायची, आता टाप टाकले तरी पण बघा. आणि आता पळण्यामध्ये थोडंसं चेंजेस वगैरे झालं आहे. अगोदर मान खाली घालून पळायचा, आता मान वरती ठेवून पळतो. आणि नेहमीच आपल्याला बघतो जो कोण पैऱ्याला असेल ना त्याला पुरेपूर त्या आणि त्याचे जास्त पण पळताना आपल्याला बघायला भेटतं आपला मथुर 1001. तर मित्रांनो, मथुरला भेटण्यासाठी प्रणय दादा पण आले. जसा म्हणजे मुंबईला बैल उतरतो ना, प्रणय दादा नेहमी आपल्याला बघायला भेटतो आणि त्यांचा मुलगा पण आहे. बाबू, बिनजोडचा बादशाह कोण आहे?
मथुर.
वाव, नाद नाही बघा, असा आवाज आहे, मथुरवरचं प्रेम आहे. मित्रांनो, नंदीप्रेमी तुमच्या समोर आहे. बाबूचं नाव काय बोलला? प्रत्युष. बघा, प्रत्युष मस्त एकदम नाव आणि नक्कीच आपल्या मथुरच्या भेटीला आलेलं आहे. तर बघा, टाप टाकले
तो अजून एक चालला.
तरी मग कसं एकदम रागाने बघतंय. जवळ गेल्याच्या नंतर नजर बघा कशी एकदम वाघाची कडक आहे का नाही.
मथुर एकदम शांत झाले आणि घाटावरती घाट गाजून आले. सतत सलग 3 गुलालाच्या नंतर मथुर मुंबईला आले. जाम बरं वाटला. म्हणजे अखंड महाराष्ट्राचं कालीच संपूर्ण महाराष्ट्रातली लोक मुंबईच्या बिनजोडमध्ये मथुरला बघण्यासाठी एकदम उत्सुक होती आणि फायनली मुंबईमध्ये आले. आणि मित्रांनो या साईडला आहे बाजी. सध्या आपण बघतोय बाजी पण सलग 3 मैदानामध्ये 3 गुलाल झालेत बाजीचे पण. आणि मस्त मुंबईच्या बिनजोडला एकदम टॉप स्पीड लावतोय बाजी. तर बाजीची फिटनेस पण बघा एकदम कशी सरपातळ आहे पण एकदम भारी पळतोय. आणि काय माहिती येणाऱ्या कालामध्ये आपल्याला बघायला सुद्धा भेटू शकतो मुंबईमध्ये, कारण सॉरी घाटावरती, कारण का आपल्या मुंबईचे बिनजोड 1 महिन्यानंतर बंद होतील, कारण का पावसाळा असेल आणि पावसाळ्यामध्ये बिनजोड आपल्या मुंबईचे होत नाही. तर घाटावरती बिनजोड किंवा घाटावरती गटाच्या शर्यतीमध्ये आपल्याला बाजी बघायला भेटू शकतो. राहुल दादाचं नियोजन आणि शुभम दादाचं नियोजन असेल तर नक्कीच आपल्याला बाजी बघायला भेटेल. तर मित्रांनो मथुरला ज्यांना ज्यांना बघायची इच्छा होती तर नक्कीच पूर्ण केलेली आहे. आणि थोड्या दिवसानंतर आपल्याला बिनजोडला बघायला भेटणार आहे मथुर 1001. तर येणारे एक दोन मैदानामध्येच म्हणजे 4-5 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला मथुर मैदानामध्ये बघायला भेटेल आणि बिनजोडमध्येच आपल्याला बघायला भेटेल. बघा कसं एकदम कान उभं करून आपला बाजीला तर साईडला बांधायला नेतील किंवा चालवायला नेतील. मित्रांनो आता जसं जसं बाजीला घेऊन गेलेत ना तसं तसं मथुर अग्रेसिव्ह झाले, कारण का त्याला देखील चालायला जायचं आहे आणि या टायमाला नक्कीच मथुरचं नियोजन असं चालायला जाण्याचं. तर मथुर तर रेडी आहे चालायला जाण्यासाठी. मित्रांनो घरचा साज झोपले चकड्याला. इकडे मथुर 1001, बाजी 1001, दोघा जण पक्के अग्रेसिव्ह चालायला चालवले ना आता.
तूच बस रे, बस ना 5 मिनिटं बस.
मित्रांनो बाजी आणि मथुर 1001 चालायला चालवले आणि घरचा साज निघतोय.
ए इथे ए भाऊ इकडे खाली चप्पल ती बाजूला ठेवून इकडे.
बाजीचा नादच ना झुपताना लय डेंजर खतरनाक काम. बाजीचा नुसता उड्या मारत असतं.
थांब रे, दे इकडे.
आता जरा शांत झाले.
थांब धरून ठेव.
मी जातो का मागं.
मित्रांनो, सर्वात मोठा आता जो मैदान आहे कोरेगाव हिंदकेसरी म्हणजेच मानाचं मैदान. तर सर्वात मोठा प्रश्न आताचा की मथुर या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटेल की नाही. तर मथुर फॅन थोडेसे नाराज होऊ शकतात, कारण का मथुर 1001 या मैदानाला नसणार आहे. कारण का येत्या 8 तारखेला म्हणजे बिनजोड आहे, तर आपल्याला नक्कीच त्या बिनजोडमध्ये मथुर बघायला भेटेल. तर संपूर्ण मुलाखत तुम्हाला 8 तारखेला बघायला भेटेल. आता शुभम दादा पण घाई गडबडीमध्ये होता, त्याच्यामुळं ही मुलाखत घेता नाही आली. तर 8 तारखेला तुम्हाला मुलाखत बघायला भेटेल. राहुल दादा आले तर राहुल दादांची किंवा शुभम दादाची. तर नाहीच जाणार बहुतेक, 90 ते 99% चान्सेस आहे की मथुर नाहीच जाणार या स्पर्धेसाठी म्हणजे कोरेगाव हिंदकेसरीला. तर बाकीचे अपडेट ना तुम्हाला देतच राहीन, कारण का बाजी पण आता बघतोय, बाजी पण मस्त पळतोय बिनजोडला. तर जसा पावसाला संपेल ना तर आपल्याला घाटावरती पण बघायला भेटू शकतो बाजी मथुरसोबतच. आणि बाजी आत्ताच गोठ्यावरती आणला इथे मथुरसोबत असेल आणि चालवायचं वगैरे मथुरसोबतच असणार आहे. तर नक्कीच मथुरची शिकवण घेऊन बाजी पण बघू शकता आता फिटनेस पण सारखी झाली आणि दिसायला पण सारखेच लागलेत, फक्त कान कापलेले आहेत आणि शिंग थोडीशी सरळ आहेत, त्याच्यामुळं थोडंफार डिफरन्स दिसतो. बाकी एकदम डिक्टो मथुरचीच कॉपी दिसते आता बाजी. आणि चला आजसाठी एवढंच, भेटतो तुम्हाला आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे जे नवीन असतील सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये फक्त आणि फक्त प्रेमच द्या. जे नंदी आहेत ना, नंदींना तरी माझ्या मते काय बोलू नका, कारण का याच्याने ना मला पण कोणतरी बोलतंय की काय तुझ्या व्हिडिओजमध्ये असं असं असतं, त्याच्यामुळं मी पण डिमोटिवेट होतो. त्याच्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आणि तुमचं प्रेम, मथुरवरचं प्रेम, बाजीवरचं प्रेम नक्कीच कमेंट्समध्ये दाखवा. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.